Bag pack झालेली आहे आणि मी निघाली आहे. ओळखा पाहू मी कुठे चालली आहे ते. तर सगळ्यांसाठीच सरप्राईज आहे, पण तरी पण तुम्हाला टायटल वाचून समजलं असेल मी कुठे गेले ते किंवा कुठे चालली आहे ती आत्ता. तर काल मम्मी पप्पा गावाकडे गेले आणि मला चल म्हणत होते, पण काल तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी नाही म्हटलं त्यांना. आणि आज अचानक बसने चाललेली आहे. आज जरा बेटर फील होत आहे कालच्यापेक्षा, त्यामुळे निघाली होते. त्यामुळे तिकडे कोणालाच माहेरी माहीत नव्हतं की मी चालली आहे ते आणि काहीच ऑप्शन नव्हता, त्यामुळे आता बसने चालले होते, कारण बसला खूप म्हणजे खूप गर्दी होती, कारण पंढरपूरचे वारकरी वापस निघाले होते आपापल्या घरी, त्यामुळे खूप गर्दी होती. मी कशी बशी जागा काढत चालले होते आणि फायनली जागा मिळाली होती मला जायला. तर नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. मी तुमची सर्वांची लाडकी आकांक्षा हजारे वाघे आणि आता निघाली आहे माहेरी. तर अशीच जागा काढत काढत आलेली आहे मी माहेरी. आज गुरुपौर्णिमा, आषाढी एकादशीपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत आमची यात्रा असते आणि आज मेन रथयात्रा असते. तर मी कधीच यात्रा चुकवत नाही आणि सगळ्यांना खूप आशा होती की मी येईल आणि मी आलेच नव्हते, त्यामुळं आता सगळे सरप्राईज झाले होते की मी आले आहे म्हणून, कारण सगळ्यांना आत्तापर्यंत वाटलं होतं की आता नाही येणार म्हणून. आणि मम्मीचं असं झालं होतं की काल आमच्यासोबत आली नाही आणि आता आली आहे बसने म्हणून. तर असं सगळे खुश झाले. त्यानंतर मी जेवण केलं आणि निघालो मेन रथयात्रेसाठी जायला गावात. आम्ही रानात राहतो, तर माझी वहिनी, काकू, मम्मी, आजी सगळे मिळून आम्ही चाललो होतो आणि पोहोचलो होतो यात्रेत. तर इकडे अशी यात्रा भरली होती बघा. कसं असतं ना, माहेरची यात्रा ती माहेरची यात्राच असते. आपल्याला सगळेजण भेटतात खूप दिवसातून, त्यामुळं आपण खूप हॅप्पी होतो आणि असं जायलाच पाहिजे माहेरी. काही छोटे छोटे सण असतात, काही कार्यक्रम असतात, एन्जॉय करायलाच पाहिजे असं मला वाटतं. तर हा बघा रथ दिसतोय ना, तर यावरती नवसाचे नारळ आहेत बघा, दिसत आहेत ना. तर 5 नारळ, 11 नारळ, 21 नारळ असे नवसाचे नारळ बांधतात. आणि हा सागवानी रथ आहे. तर मोठे मोठे दोर लावून या रथाची पूर्ण गावात प्रदक्षिणा घातली जाते. तर 200 ते 300 वर्षापासूनची ही आषाढी रथयात्रेची आमच्या गावची परंपरा आहे. तर कुठे भारूड भजन चालू होतं, खूप छान आणि प्रसन्न वातावरण झालं होतं. आणि हे होतं सरप्राईज नंबर 2. मी आले होते गावातल्या आजी आजोबांच्या घरी. ते पण खूप हॅप्पी झाले मला बघून, त्यांना पण विश्वास बसत नव्हता मी आले. तर आजीने लगेच चहा केला माझ्यासाठी, चहा वगैरे घेतला आणि मग फायनली आलो रानातल्या घरी. आलो तर घेतले आम्ही गुलाबजाम करायला जेवण वगैरे करून, कारण काका काकूंचा केटरिंगचा बिझनेस आहे, मी आधी म्हटलं होतं बघा व्हिडिओमध्ये. तर त्याचीच ऑर्डर होती उद्या आणि मग गुलाबजाम आत्ता बनवायचे होते. रात्रीचे 12 वाजले होते स्टार्टअपलाच आमच्या. आणि मग चालू होतं आमचं, पण सगळे एकत्र असले की खूप मज्जा असते आणि काम पण पटकन होतं. आणि माझ्यासाठी माझे भाऊ बहीण किती जरी मोठे झाले तरी ते लहानच आहेत आणि मी दरवेळेस त्यांना नवीन नवीन काहीतरी आणत असते. तर ह्यावेळेस ते एक्सायटेड होते की ह्यावेळेस दीदी काय आणणार आहे आणि मी आणलं होतं किंडर जॉय. तर तीच त्यांची धडपड चालू होती, भांडण पण लागलं. त्यानंतर मी व्हिडिओ ऑफ केला. मग एकाच्या ह्याच्यात हे टॉयज निघालं होतं, असं आमचं चाललं होतं. रात्री 2 ते 3 वाजले झोपायला. त्यानंतर सकाळी उठले तर ऑर्डरची गडबड चालू होती. मग म्हटलं चला आता सगळ्यांचा स्वयंपाक चालू आहे तर आपण नाश्त्याची जिम्मेदारी घेऊया. मग मी पटकन आवरलं सगळं आणि चहा घेतला मस्तपैकी. आणि हे असे मेनू होते बघा, भाजी, चपाती, वरण भात, पापड. मग त्यानंतर मी घेतले डोसे बनवायला. मी इन्स्टंट डोसे बनवले ते, कारण आम्ही काही डाळ वगैरे तांदूळ भिजायला नव्हतं घातलं, त्यामुळं मग रव्याचे इन्स्टंट डोसे बनवले होते आणि बटाट्याची भाजी, चटणी वगैरे नव्हती केली, तेवढा टाईमच नव्हता. छान मस्तपैकी नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो होतो शिळा रथामध्ये. शिळा रथ म्हणजे यात्रेचा दुसरा दिवस, कारण पहिल्या दिवशी खूप गर्दी होती, त्यामुळं आम्हाला काहीच बघायला नव्हतं भेटले यात्रा आणि खरेदी वगैरे पण आम्ही काहीच केली नव्हती. त्यामुळे मग परत आलो होतो खरेदीसाठी. तर माझे क्लासमेट्स भेटले 10thचे. खरेदी तर अफाट झाली होती, कारण वस्तू पण छान छान आल्या होत्या. आणि मग फायनली यात्रेला केलं बाय बाय आणि आलो आम्ही आमच्या घरी. घरी येऊन जेवण वगैरे केलं आणि सगळे गप्पा मारत मारत झोपलो. त्यानंतर सकाळी उठायला लेटच झाला होता. सकाळी उठून बघितलं तर मम्मीने आणि काकूंनी आखाड तळण्याचा बेत आखला होता, कापण्या आणि तिखट पुऱ्या. मग म्हटलं चला थोड्या थोड्या वेळ सगळ्या काकूंच्या घरी जाऊन येऊया. मग माझे दुसरे बहीण आणि दाजी पण आले होते, त्यांना भेटलो. त्यांना भेटून झाल्यानंतर आम्ही घरी आलो, म्हणजे सगळ्या काकूंना भेटून घरी आलो. तर परत ते आमच्या घरी आले होते. तर असंच सगळ्यांना भेटून खूप आनंद होतो. त्यामुळे यात्रेला आणि दिवाळीला आम्ही जातोच जातो गावाकडे, म्हणजे माहेरी. त्यानंतर मस्तपैकी नाश्ता केला मी आणि म्हटलं चला आता काहीतरी हेल्प करूया. तर कापण्या करण्यासाठी मग मी हेल्प केली होती. मम्मी आणि काकू लाटून काप करून वगैरे देत होत्या आणि मग मी तळत होते. तर मस्त गप्पा मारत मारत काम चालू होतं आमचं, पण आम्हाला पटपट कामं आवरायची होती सगळी, कारण माझी छोटी बहीण जिचं रिसेंटली लग्न झालेलं आहे ती पण आली होती यात्रेसाठी. तर तिला तिच्या सासरी जायचं होतं, त्यामुळे हे सगळं तिचा पहिला आखाडा होता, तिला द्यायचं पण होतं, त्यामुळे पटपट काम चालू होतं. ही माझी बघा छोटी बहीण.
माझ्या दुसऱ्या काकांची मुलगी. तर नेहमी मी आले ना माहेरी की ती माझ्याशी गप्पा मारण्यासाठी, मला भेटण्यासाठी येतेच येते. भलेही मी 5 मिनटासाठी जाऊ दे, पण ती येतेच मला भेटायला. त्यानंतर मग छोटी बहीण गेली तिच्या सासरी आणि आम्ही निघालो मामाच्या गावाला जायला, कारण मग सुट्टी पण संपत आलेली माझी आणि मम्मीची, त्यामुळं आम्हाला मामाच्या गावाला पण जाऊन यायचं होतं. मग मी, मम्मी, काकू आणि भैया चाललो होतो. कसं होतं ना, मम्मीला पण आणि मला पण खूप कमी सुट्ट्या असतात, त्यामुळे मग गावाकडे आले की सगळीकडे थोडं थोडं जायचं असतं, सगळ्यांना थोडं थोडं भेटायचं असतं. त्यामुळे मग आम्ही पटकन सगळं आवरलं आणि चाललो होतो मामाच्या गावाला जाण्यासाठी. तर मध्येच पाऊस पडला आणि पाऊस पडून गेल्यामुळे खूप छान असं वातावरण झालं होतं. मग छान आमच्या गप्पा मारत मारत चाललो होतो, कारण गप्पा संपतच नाहीत मम्मी आणि काकूच्या तर बिलकुल नाहीच नाही. आणि मग फायनली माझ्या माहेरवरून मम्मीच्या माहेरी आम्ही पोहोचलो होतो. तर आजी आजोबा, मामा मामी, त्यांच्या मुलांना भेटून खूप आनंद झाला, कारण खूप कमी वेळासाठी मला इकडे यायला भेटतं. मग आमच्या मामींनी पण आखाडा तळला होता बरं का. त्या म्हणत होत्या मला घेऊ नका व्हिडिओमध्ये, पण तरी पण मी त्यांना चोरून घेतलं होतं व्हिडिओमध्ये. मग मी मस्त धपाटे आणि चहाचा आनंद घेतला आणि महिला मंडळांच्या गप्पा चालू होत्या त्या. मग तोपर्यंत मी मामा मामींच्या नवीन घराचं कन्स्ट्रक्शन बघून आले आणि मग सगळ्यांना थोडं थोडं भेटत भेटत आम्ही निघालो माझ्या मामाच्या मुलीच्या घरी, कारण तिला पण इथंच दिलेलं आहे याच गावात. आणि ती माझी लहानपणापासूनची बेस्ट फ्रेंड आहे. आम्ही दोघी एकाच क्लासमध्ये होतो लहानपणापासून, पण ती खूप शाय आहे, त्यामुळे ती व्हिडिओमध्ये आली नाही. मग तिच्या घरी चहा वगैरे घेतला आम्ही आणि निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. पण तिला सांगितलं नेक्स्ट टाईम ज्यावेळेस आपण भेटू त्यावेळेस मी तुला व्हिडिओमध्ये घेणार आहे, सो बी प्रिपेअर. आणि मग आलो घरी. तर जातानाच आम्ही पार्सल घेऊन गेलो, कारण खूप लेट झाला होता आम्हाला यायला. आणि मग सगळ्यांनी मस्त फॅमिली डिनर एन्जॉय केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशीची आमची गडबड चालू होती, कारण आमचा जाण्याचा दिवस आज उजाडला होता. कोणालाच जाऊ वाटत नव्हतं. गावाकडे आले की असंच होतं, येताना जो उत्साह असतो जाताना पूर्ण मावळून जातो. मग मी आज पण बनवले होते इन्स्टंट डोसे, पण आज मी चटणी वगैरे सगळं केलं होतं. आणि त्यानंतर मग पप्पांची जाण्याची तयारी चालू झाली होती. गाडी वगैरे धुतली त्यांनी, मग त्यानंतर सामान वगैरे ठेवलं आम्ही. आणि मग जाताना पण सगळ्यांना भेटायचं असतं. मग फायनली आम्ही निघालो होतो. पण मी जातानाचा तो बाय बायवाला व्हिडिओ अजिबात काढला नाही, कारण दरवेळेस मी रडतेच येताना तिकडून. आणि मग खूप वातावरण शांत शांत होतं, कारण कोणालाच गावाकडून जाऊ वाटत नाही. आणि मग आम्ही आलो होतो, पण येताना उशीर झाला होता, त्यामुळे जेवण करूनच घरी गेलो. पण गेल्यानंतर मूड एकदम फ्रेश झाला गोलूमुळे, कारण आम्ही आधी मम्मीला सोडणार होतो, मग नंतर पप्पा मला सोडायला येणार होते. तर तो खूप हॅपी झाला होता, कारण त्याला माहीत होतं की माझ्यासाठी आता काही.
टॉईज वगैरे येणार आहेत ते. तर मग सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला त्यांनी मला नक्की सांगा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी खुश राहा. Bye bye.